सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अकोले येथील एका जुन्या पडक्या घरामध्ये अघोरी प्रथा व जादूटोणा करून सोन्याची पेटी गुप्तधन सापडून देण्याच्या दृष्टीने काम करीत असलेल्या चौघा पुरुषांसह एका महिलेला राजूर पोलिसांनी रंगेहात पकडले. या प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, राहता, राहुरी, देवळाली, शिर्डी व श्रीगोंदा नगर परिषद तसेच नेवासा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. उमेदवारी दाखल करण्यासाठी पहिला दिवस निरंक गेला. दरम्यान आता उमेदवारांना ऑनलाईन उपलब्ध असल्याने कोणत्या पालिकेतून किती अर्ज नेले याचा तपशील उपलब्ध होऊ शकला नाही. यंदा केवळ दाखल अर्जाची माहिती उपलब्ध होणार असल्याचे पालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. शिर्डी आणि राहता नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना महायुतीमधील विखे पाटील गटात तिकीट वाटपावरून होणारी बंडखोरी रोखण्यासाठी आणि इच्छुक उमेदवारांची नाराजी दूर करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी रविवारी सायंकाळी दोन्ही शहरांमध्ये महत्त्वाची बैठक घेतली. यावेळी त्यांनी आपल्या खास शैलीत डिसिप्लिन पॉलिटिक्स आचारसंहिता जाहीर करून इच्छुकांमध्ये अस्वस्थता निर्माण केली आहे. मागील आठवड्यात टाकळी येथे 4 वर्षीय चिमुकलीचा जीव घेणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्याची घटना ताजी असताना सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास येसगाव येथील निकोले वस्तीवर शेतात गवत कापण्यासाठी गेलेल्या शांताबाई अहिलाजी निकोले या महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा करुण अंत झाला आहे. अहिल्यानगर पालिकासाठी 4,51,262 मतदार असून मतदार यादींची पडताळणी केली असता 6,518 मतदारांची नावे दुबारा किंवा अधिक ठिकाणी आढळून आली आहे. या मतदारांकडून आता केंद्रस्तरीय मतदार नोंदणी अधिकारी हमीपत्र भरून घेणार आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर जिल्हा दुष्काळमुक्त करणाऱ्या वल्गना जाणत्या राजांनी केल्या कुकडी कालव्याच्या कामांना निधी उपलब्ध करून द्यावासा वाटला नाही. जिल्ह्यात फक्त राजकारणासाठी आले, निधीसाठी मात्र मागे हटले, अशी टीका जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार किंवा कोणाचेही नाव न घेता केली. तालुक्यातील 49 गावांसाठीच्या 6 उपमा सिंचन योजनांच्या सर्वेक्षणासाठी 1 कोटी 85 लाखांचा निधी दिल्याची माहिती दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात शेतात घास कापत असलेल्या शांताबाई अहिल्याजी निकोले यांच्यावर सोमवारी सकाळी 10च्या सुमारास बिबट्याने हल्ला केला. त्यात शांताबाई यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात मोठी जमाव जमला. संतप्त नागरिकांनी नगर मनमाड महामार्गावर 6 तास रस्ता रोको आंदोलन केले. प्रशासनाने नरभक्ष बिबट्यांना मारण्याचे आदेश दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. गेल्या 5 दिवसातील बिबट्याच्या हल्ल्यातील मृत्यूची शहराजवळील ही दुसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. श्रीरामपूरमध्ये महायुतीत मिठाचा खडा पडल्याने तिन्ही घटक पक्ष स्वतंत्र लढण्याचे शनिवारी स्पष्ट झाल्यानंतर आता राहुरीतही पालिका निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीची साथ सोडून शिवसेना स्वतंत्र लढण्याची तयारी करीत आहेत. महायुतीत जागा वाटपाबाबत सन्मानपूर्वक तोडगा न निघाल्यास शिवसेना सर्व जागांवर स्वतंत्र लढेल असा ठाम निर्धार माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी येथे व्यक्त केला. शिवाय पालिकेवर शिवसेनाचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागण्याचे आवाहनही त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले आहे. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून महायुती व महाविकास आघाडीत अंतर्गत धुसफूस सुरू झाली आहे. यातच नव्या जुन्यांचा वाद उफाळून आल्याने अर्ज दाखल करण्यापूर्वी सर्वच राजकीय पक्षांनी संभाव्य धोका टाळण्यासाठी स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान निवडणूक रंगात येताना आता माजी मंत्री बाळासाहेब थोरात व पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 60 वर्षीय शांताबाई निकोले या महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी घडली आहे. ग्रामस्थांनी आक्रमक होत 3 तास नगर मनमाड महामार्ग अडवल्याने नगर मनमाड महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळाल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यानंतर पोलिसांच्या वतीने वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. वन विभागाकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली असून वन अधिकारी, वन कर्मचारी तसेच नागरिकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू आहे. नरभक्ष बिबट्याला ठार मारण्यासोबत परिसरातील इतर बिबटेही जेरबंद करण्याची ग्रामस्थांची मागणी असून वन विभागात कशा पद्धतीने पुढील कार्य करणार आणि किती दिवसात बिबट्या ठार किंवा जेरबंद होणार त्याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. आज सकाळपासून माजी आमदार स्नेहलता कोल्हे, त्यानंतर आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे या सर्वांनी घटनास्थळी भेट दिली असून आजी माजी आमदारांनी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करत सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. तर विवेक कोल्हे यांनी घटनास्थळावर उपस्थित वन अधिकाऱ्यांना कोणाचा विचारला. सहाय्यक जिल्हा वन अधिकारी तसेच DYSP, तहसीलदार आदीसह दोन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घटनास्थळी हजर होते.
इथे आता एक चौथी घटना झाली कोपरगाव मध्ये, येसगावच्या शिवारामध्ये. एक मुलगी एक 6-7 दिवस झाले तिला ठार केलं आणि आज एक महिलेला पण ठार केलं आहे आणि दोन महिलांवर आतापर्यंत अटॅक झाला. त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं तर त्यांना सोडलं.
एक मुलगा वाचला होता.
पण इथं आता रास्ता रोको चालू आहे. जवळपास 5-5 किलोमीटर ट्रॅफिक जॅम झालेली आणि सगळी मीडिया आहे. हो दादा, ती परमिशन मागण्यासाठी पत्र पाठवलं आहे त्यांनी शूट ॲट साईटचं. तर ते थोडं आपण जर बोललं, मी जरा स्पीकरवर फोन टाकतो, ते मीडिया आणि सर्व नागरिक इथं जमा झाले. PCCF wild life म्हणून त्यांच्याकडे रेड्डी म्हणून नाव आहे ते अधिकाऱ्यांचं, नागपूरला पाठवलंय. एक मिनिट, मी स्पीकरवर टाकतो दादा.
घटना घडते तिथं मला आता आमदार साहेबांनी सगळं कानावर घातलेलं आहे. मी पण ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथं पण हे चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं यांच्या संदर्भामध्ये या सगळ्या बिबट्यांना पकडून किंवा आता तुम्ही तिथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याला शूट करण्याची पण परवानगी मागितलेली आहे. तर मी तुमचा फोन ठेवला की लगेच रेड्डी म्हणून हे जे सेक्रेटरी आहेत त्यांनाही सांगतो की असं असं घडलेलं आहे. आणि मध्ये आम्ही पुण्यामध्ये घडल्यानंतर त्यांनी पिंजरे किती पाहिजेत, काय काय गोष्टी तिथल्या लोकांचं जीवन सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातनं पाहिजे, त्याकरता जवळपास 11.5 कोटीचं एस्टिमेट दिलेलं होतं. मी त्याच दिवशी 11.5 कोटी रुपये त्यांचे मंजूर केले आणि त्यांना म्हणलं वॉर फुटिंगवर ह्या सगळ्या म्हणजे युद्ध पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी करा. तर मी आता आशुतोषने मला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी याच्या संदर्भामध्ये तातडीनं जी काही कारवाई करायला पाहिजे, म्हणजे ते जी परवानगी शूट करण्याची, त्याच्यानंतर हे ह्यांना पकडण्याच्या करता अधिकचे पिंजरे लागतात आणि इतर बऱ्याचशा गोष्टी लागतात, किंवा ते तिकडे येऊ नये म्हणून काही त्यांना घाबरवण्याच्या करता पण काही गोष्टी करतात. मी जे काही पुण्याच्या संदर्भात केलं ते तुमच्या कलेक्टरशी पण बोलतो आणि त्या पद्धतीनं मी करून देतो. माझी विनंती आहे की आता ही इतकी वाईट घटना घडलेली आहे आणि पुन्हा त्याची अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही सगळी काळजी घेतो. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
दादा, आमचं एक ऐकून घ्या. या आठवड्यात आमची तिसरी घटना आहे दादा, आणि याला शूट अँड साईटचीच ऑर्डर दिली पाहिजे दादा.
नाही, आता मी सांगितलं ना, अहो, ऐका ना साहेब, तुम्ही म्हणताय ते तुम्ही सांगितलेलं आहे आमदार साहेबांनी. मी तुमचा फोन ठेवला की एक कलेक्टर इथले रेड्डी आणि तिथले नागपूरचे सगळ्यांशी पटापटा बोलून जे काही पुण्यानी पावलं उचलली ती उचलायला सांगतो मी.
जी जी दादा, जी
दादा, 2 कॅज्युअलिटी झाल्या, 3-4 इंजुरीज झालेल्या आहे आणि पिंजऱ्यात येत नाही ते, पिंजऱ्यात येत नाही ते.
सांगितलं. ठीक आहे दादा, मी सगळं सांगितलं त्यांना.
हा ना, पिंजऱ्यात येतच नाही ते आता.
ते पिंजरा देणारच नाही कारण त्यांना
शूट अँड साईटच त्याला करावं लागणार आहे, कारण दिवसा भर दिवसा साडेदहाला घटना ही.
ते हुशार झाले.
करा आलं का तुम्हाला?
एवढं परिसरात इथंच एवढ्या या वस्तीवरच 3-4 वेळेस अटॅक.
हे आपल्याला बिबट आहे संबंधित जो काही बिबट आम्ही आयडेंटिफाय करू त्याच्या ठस्यावरून वगैरे टेक्निकल अनालिसिस करून कॅमेरा ट्रॅप वगैरे लावून त्याचे फोटो वगैरे आयडेंटिफाय करून तर तो नरभक्षक बिबट आहे, त्याला PCF office Nagpur यांच्याकडून आपल्याला ठार मारण्याची परमिशन मिळालेली आहे.
साधारण किती वेळ लागेल रेस्क्यू करायला सर, काही अंदाज असं?
नाही, सध्या आम्ही प्रयत्नात आहोत, लवकरात लवकर आम्ही त्याला रेस्क्यू करू.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.